हाय, मी गिरिजा. आवाज खूप खराब आहे, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. सकाळी उठले तेव्हा घसा खूप दुखत होता आणि डोकंसुद्धा खूप जाम दुखत होतं. पण कॉलेजला काही मला सुट्टी घेता येणार नव्हती, त्यामुळे बेसिकचं रुटीन फॉलो केलं आणि त्यानंतर एक कप गरम पाणी करून प्यायला घेतलं. पण खरं तर त्रास इतका होत होता की पाणी प्यायचीसुद्धा इच्छा होत नव्हती. त्यानंतर सगळं आवरून घेतलं आणि मला मम्मीने कडाकणी दिल्या होत्या, त्या डब्यात भरून मी कॉलेजसाठी निघाले. कॉलेजमध्ये पोचल्यावरती सगळे लेक्चर्स वगैरे पूर्ण केले आणि त्यानंतर कॉलेज सुटेपर्यंत माझा त्रास खूप वाढला होता. कॉलेज सुटल्यानंतर सचिन मला घ्यायला आले होते, त्यांच्यासोबत घरी आले आणि रात्रीच्याच उत्ताप्याचं जे पीठ राहिलं होतं त्याचे गरमागरम उत्ताप्पे करून खाल्ले. त्यानंतर ना मी काहीच केलं नाही, डायरेक्ट झोपून गेले. संध्याकाळी थोडा चहा घेतला आणि सचिन बोलले की चल तुला बाहेरून फिरवून आणतो, म्हणजे तुला थोडं बरं वाटेल. पण मला कुठे माहिती होतं की ते मला देवी बघायला घेऊन येतात आणि मी अशी घरातल्याच अवतारावरती आले होते. त्यानंतर आमचं ठरलं की उद्या छान आवरून आपण पुन्हा देवी बघायला येऊ, असं ठरवून आम्ही घरी आलो. आता घरी आलो पण घरची कामं काही आपल्याला चुकलेली नाही, त्यामुळे थोडी भांडी वगैरे घासून घेतली आणि स्वयंपाकाला लागले. एक साईडला कुकर लावला होता तोपर्यंत दुसऱ्या साईडला लगेच पीठही भिजवून घेतलं. मध्ये बारीक सारीक कामं तर असतातच. त्यानंतर मी आज मुगाची आमटी बनवणार होते, त्यामुळे मस्त अशी आमटी फोडणीला घालून घेतली आणि लगेचच चपात्या लाटायला घेतल्या. आता इथे सचिन नाही आहेत, कारण रोज रोज त्यांना घेणं मलाही बरं वाटत नाही. चला मी जेवण करते, आपण भेटू उद्या. बाय.